नीटची तयारी करणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीसोबत शिक्षकांचा लैंगिक छळ दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल खासगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक प्रकरणी दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे शिक्षकांवरच गुन्हा दाखल झाल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असं या दोन शिक्षकांचं नाव असून बीड शहरात हे दोघेजण खाजगी कोचिंग क्लासेस चालवतात या दोघांकडून नीटची तयारी करणाऱ्या मुलीची छेड काढून क्लासेसच्या केबिनमध्ये लैंगिक छळ केला जात होता हा घडलेला प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगितला मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्याने मुलींना हा संपूर्ण प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला मुलीच्या आईने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून दोन्ही शिक्षक फरार आहेत सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर लो सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करण्यात येईल त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत रवाना करण्यात आलेले आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक यांचे ज्या काही महत्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे चार पथक नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये असे पण पाच पथक नेमलेले आहेत त्या अनुषंगाने सगळ्याच कारण पार्न पोस्टोऍक्ट मधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनी एफ आय आर मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे नाही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे इन्व्हेस्टिगेशन मध्ये जर काही महत्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्वाचे अपडेट देण्यात क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले होते आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही पोलीस किंवा हे नाहीये त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत प्रत्येक क्लासेस सुरू आहेत पोलीस बंदोबस्त आंदोलन नाही असं काही आंदोलनाचं नाहीये परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड